नमस्कार, आपण बघत आहात Maha News 7 करिता मी नंदिनी बर्वे. वळूया आजच्या खास बातमीकडे. Ner Babhulgaon मार्गावर सोळा नोव्हेंबर रोजी झालेल्या दुर्दैवी अपघातानंतर आज ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले आहे. नेरचे पोलीस उपनिरीक्षक मनोहर पवार यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी केली गेली आहे. ग्रामस्थांचा आरोप आहे की पोलिसांनी पकडलेले रेती तस्करीच्या ट्रॅक्टरमुळेच हा अपघात झाला, पण त्यानंतरही गुन्हा अज्ञात व्यक्तीवर दाखल करण्यात आला आहे. इतकंच नाही तर सीसीटीव्ही फुटेज डिलीट करून पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न झाल्याचा दावा केला जातोय. परिस्थिती चिघळताच एसपी कार्यालयात गोंधळ उडाला आणि पोलिसांना हलका लाठीचार्ज करावा लागला आहे. ग्रामस्थांनी विशेष तपास पथकाची मागणी करत आरोपी अधिकाऱ्यांवर खून, पुरावे नष्ट करणे आणि फसवणुकीसह कडक गुन्हे नोंदवण्याची मागणी केली आहे. Maha News 7 करिता अक्रम दिवान यांची रिपोर्ट.